नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं साडीच्या काठापासून आपण एक आयडिया बघणार आहोत. त्या व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. इथं बघा मी साडीचे काठ घेतलेले आहेत, नवीनच साडीचे असे काठ कट करून घेतलेले आहेत. आणि इथं बघा साडीचंच कापड घेतलेलं आहे, डबल कापड घेतलेलं आहे. असं तुम्ही कुठल्याही पण मापाचं बनवू शकता. एक असं मोठं ताट घ्यायचं आहे. बघा असे आहेत ना दोन पीस आहेत आपले, असे ठेवायचे आपल्याला. आणि हव्या त्या साईजचा आपल्याला सर्कल कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी असं आखून घेते. इथं बघा मी असं सर्कल आखून घेतलेला आहे, आपण कट करून घेऊ. इथं बघ थोडंसं मी मोठं घेतलं अजून. अशा पद्धतीने बघा एक सर्कल असा, सॉरी दोन सर्कल आपण कट करून घेतले आहे. ना हा एक छोटासा काठ पण घेतला आहे लाल कलरचा. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लेस पण घ्या, मी लेस पण तुम्हाला दाखवते. आणि बघा मी गोल्डन कलरची लेस घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे दोन सर्कल आहेत ना, बघा हा एक सुईची बाजू वरतीच ठेवायची आपल्याला. जो आपण काठ कट केलेला आहे ना तो घ्यायचा आहे. इथं मी बघा 4 इंचाचा आपला काठ आहे तो असा उलटा ठेवायचा. बघा पुढे आपण अगोदर थोडी शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर बघा याच्या प्लेट टाकायच्या आपल्या आवडीनुसार, लांब किंवा जवळ. पूर्ण सर्कलला आपल्याला बघा अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहे. चला तर मी पूर्ण सर्कलला बघा प्लेट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर हे ताटावर रुमाल जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. एकदम स्वस्त किमतीत देणार आहेत मी, तुम्हाला पण परवडेल आणि मला पण परवडेल या पद्धतीने. 2-3 कलरमध्ये भेटतील बघा तुम्हाला हे. या ठिकाणी बघा आता आपण हे प्लेट टाकून घेतले आहेत. एक्स्ट्राचा जो काठ आहे तो कट करून घ्यायचा उरलेला.
साईज पण खूप मोठी आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, भरपूर अशा मोठ्या साईजचं बनवलं आहे. आता इथं प्लेट टाकल्यानंतर आपण अर्धा एक इंच जास्त घ्यायचं आहे. नंतर आपण ते फोल्ड करणार आहोत. बघा असे डबल पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आता इथं पूर्ण बघा आपली जी फ्रिल आहे ती जॉईन झाली आहे. आता दुसरा जो आपण सर्कल कट केला होता ना तो बघा त्याची उलटी बाजू आहे ती वरती ठेवायची आपल्याला. बघा तिकडून अशी दिसते आणि पूर्ण सर्कलला आपल्याला शिलाई मारायची, फक्त 1 ते 2 इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे. तिथून आपण पलटी करून घ्यायचं आहे. फ्रिल व्यवस्थित आतमध्ये सेट करायची आणि कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही घरीसुद्धा ट्राय करू शकता. तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असेल त्याचासुद्धा वापर करू शकता. या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे जर ब्लाऊज पीस असेल ते सुद्धा वापरू शकते. दोन्ही पण सर्कल आपण एकदम सेम टू सेम कट केल्यामुळे ते कुठेही कमी वगैरे पडत नाही, काहीच नाही. फक्त जोडताना व्यवस्थित जोडायचं. आता इथं बघा 1 ते 2 इंच जागा मी सोडून दिली आहेत. आता इथून आपण पलटी करून घेऊ. इथं बघा व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं आहे सारखं. तुम्ही इथं प्रेस वगैरे पण मारू शकता. इथं बघा जे आपण ओपन बाजू ठेवली आहेत ना ती परत फोल्ड करायची आपल्याला. जो काठ बघा आपण कट केला होता तिथं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहेत, दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि जिथून आपण बघा हा रुमाल पलटी केला होता ना तिथंसुद्धा आपल्याला फोल्ड करून ना त्याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही पूर्ण राऊंडला दिली तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथं बघा आपण एक छोटासा चौकोन कट केला होता. अगोदर आपण रुमालचा बघा सेंटर काढून घेऊ या पद्धतीने. आता हा छोटासा चौकोन कट केला आपण 4-4 इंचाचा ना, तर त्याच्या बघा कडेने आपण शिलाई मारून घ्यायची आहे चारी पण साईडने. म्हणजे धागे दोरे जे आपले आहेत ते दिसणार नाही, दिसायला फिनिशिंगमध्ये छान येते. इथं बघा आपले चारी पण बाजू शिवून झाले आहेत. हे सुद्धा आपण सेंटरवरती ठेवायचं असं आणि कडेने शिलाई मारून घ्यायचं आहे.
खूप छान दिसत होतं. ऑर्डर करायच्या नंतर स्क्रीनवर मी नंबर देत आहे, त्याच्यावरती तुम्ही हे करा. आता या चौकोन सुद्धा आपण लेस लावून घेणार आहोत. बघा मी इथं गोल्डन कलरची लेस होती माझ्याकडं, तीच वापरलेली आहेत. तुम्ही कलरफुल जरी वापरल्या तरी चालतील. आता इथं बघा आपण इथं कडेने सुद्धा एक लेस लावून घेणार आहोत, दिसायला पण छान दिसेल एकदम. पूर्ण सर्कलला आपण ही लेस आहेत ना हे करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा तुम्ही पाहिजे असेल तर. जास्त घेतले तर थोडे स्वस्तामध्ये भेटतील तुम्हाला. या ठिकाणी बघा आपली लेससुद्धा लावून झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला बघा हा रुमाल ताटावरचा, आणि शिवण्याची पण पद्धत कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता ताट केवढा आहे, तर बघा रुमाल किती मोठा आहे. किती पण मोठ्या साईजचा ताट असलं तर त्याच्यावरती बसेल हा रुमाल, इतके मोठी बनवला आहेत मी. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. याची पाठीमागून सुद्धा तुम्ही फिनिशिंग बघू शकता.